हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि हो, तुम्ही मला जे काल व्हिडिओला प्रेम दिलं त्याबद्दल देखील तुमचे हृदयातून खूप खूप आभारी आहे. तर बघा, ही वेळ आहे संध्याकाळी 7:30ची. माझी घरातील देवाला दिवा लावून झालेला आहे. तुळशीला उंबरट्यावर देखील माझा दिवा लावून झालेला आहे. थोडंसं बाहेरचं देखील मी असं शूट घेतलेलं आहे. बघा, या टायमिंगला तर आपल्याला बाहेर जाता येत नाही. म्हणतात ना, तिन्ही सांजेला घरातील लक्ष्मीनी घरातच राहिलं पाहिजे. त्यानंतर बघा, आज जरा माझी कामं उलटसुलटच झाली होती. यूट्यूबचं काम करत होते, त्यामुळे थोडं लेट झाला मला. म्हणून अगोदर मग मी दिवा वगैरे देवाला लावून घेतला. त्याच्यानंतर ही कपडे सुकलेली होती तर ती काढून मग घड्या घालायला घेतली. नाहीतर सगळ्यात आधी माझं काय काम असतं, घरातील झाडू स्वच्छ मारायचा, त्याच्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे, कपड्यांच्या घड्या घालायच्या आणि मग देवाला दिवा वगैरे लावायचा. पण आज जरा लेट झाल्यामुळे म्हटलं टायमिंगमध्येच तिन्ही सांजेला दिवा लागला पाहिजे देवाला, म्हणून कपडे पाठीमागेच ठेवली होती घड्या घालायची. तेवढ्यात ऋतू ट्युशनवरून आली. म्हटलं ठीक आहे, मी कपडे काढून तिच्याजवळ दिली. म्हटलं दिदू, फ्रेश होऊन त्या कपड्यांच्या घड्या घाल, तोपर्यंत मी तुला नाश्ता देते. मग सगळे हँगर वगैरे व्यवस्थित एका जागेवर जुळून ठेवले आणि कपड्याचा रॅक काढला. कारण बघा ताईंनो, घर फार छोटं आहे, जागा तेवढी पुरेशी नाही आहे वापरायला, त्याच्यामुळे एवढ्या जागेमध्ये ॲडजस्ट करून सगळं काही करावं लागतं. त्यानंतर बघा, आता मी संध्याकाळीच दूध आणते, हे तर तुम्हाला नेहमीच माहिती आहे. संध्याकाळी दूध तापवून ठेवलं की त्याला शाई देखील चांगली येते रात्रभर. आणि बघा, उद्या गणपती बाप्पांसाठी अभिषेक करायचा आहे, त्यासाठी सकाळी मग मला लवकर दूध लागणार. आणि श्रीचे पप्पा तर नाईट शिफ्टला गेले होते, त्यामुळे ते जरी सकाळी लवकर आले तरी ते झोपून जातात. मग मला दूध आणून द्यायला कोणी नव्हतं, म्हणून मी आजच दूध आणून ठेवलं. त्याच्यानंतर ते व्यवस्थित तापवलं, दही लावलं, म्हणजे उद्याच्या आपल्या अभिषेकसाठी मला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मी इकडे आता दूध गरम करायला ठेवून देणार आहे. तोपर्यंत बाकी कामं होईपर्यंत बारीक गॅसवरती चांगलं दूध उकळून जाईल आणि आपलं लक्ष देखील राहतं काम करत करत तिकडे. त्याच्यानंतर इकडे बघा, श्रावणी आणि श्रीच्या पप्पांचं तिच्या स्कूलमधलं बोलणं चाललं होतं काहीतरी स्कॉलरशिपच्या संदर्भात. तर ती पप्पांना सांगत होती काय आता, आणि माझी इकडे तयारी चाललेली आहे. तुम्ही म्हणाल कसली गडबड चालली आता, तर मी पुढे तुम्हाला शेअर करणारच आहे. मी बाकीचं माझं जे जेवण होतं आज नॉर्मलच बनवलं, कारण मला जी गणेश जयंतीची पूजा आहे तर त्याची तयारी करायची होती. त्यासाठी मी जेवण जे बनवलं ते तुमच्यासोबत आज काहीही शेअर केलेलं नाही. तर इकडे थोडीशी टेबलची काच होती ती पोळीची, ती म्हटले यांना व्यवस्थित करून घ्या मध्ये, त्यांनी हेल्प केली. आणि बघा हा जो टिपॉय आहे तो मी व्यवस्थित ओल्या कपड्याने पुसून घेतला, कारण तो रोज वापरामध्ये नसतो, मग त्याच्यावर थोडीफार का होईना धूळ जमा होतेच. आणि बघा कोणतीही पूजा आपण जेव्हा मांडतो त्यावेळेस आपण लादी वगैरे पण ओल्या कपड्यांनी स्वच्छ पुसतो, चौरंग पुसून घेतो, पाट पुसून घेतो. त्याचप्रमाणे मी इकडे टिपॉय देखील पुसला. बघा पूर्वीच्या काळी जरी पूजा मांडायची असेल तरी जी आपली आजी पणजी किंवा मावशी वगैरे काकी होत्या तर ती लोकं शेणाने सारवायच्या आणि नंतर त्याच्यावरती मग रांगोळी काढून पूजा मांडली जायची. पण आता बघा कालानुसार वेळेनुसार सगळं काही बदलत चाललेलं आहे. आता ती जी जुनी पद्धत परंपरा होत्या त्या सगळ्या मोडत चाललेल्या आहेत, कारण आता जिकडे तिकडे सिमेंट कॉन्क्रीटची घरं झालेली, लाद्या आहेत, त्यामुळे पूजा मांडताना अशा लाद्या वगैरे पुसून मग पूजा मांडली जाते. तर आता इकडे मी सगळं स्वच्छ पुसून घेतलं आणि या माझ्या आर्टिफिशियल ज्या फ्लॉवर्सच्या माळा आहेत ह्या मी डेकोरेशनसाठीच वापरत असते. कोणतीही पूजा असेल, महालक्ष्मीचं व्रत असेल, गणपती बाप्पांची पूजा असेल, घटस्थापना असेल, नवरात्रीत वगैरे अशा वेळेस मी दिवाळी असते त्यावेळेस या डेकोरेशनसाठी मी आणलेल्या आहेत. तर आता मी अगोदर इथे बघून घेते की कशा माळा लावल्यानंतर कसं दिसतंय वगैरे, आणि त्यानुसार मग जेव्हा माझा फायनल लुक तयार होईल तेव्हा मी तुम्हाला तो व्यवस्थित शेअर करेनच. तर बघा ताईंनो, आपल्या घरामध्ये एखादी पूजा असेल तेव्हा आपण असं छानसं छोटंसं डेकोरेशन केलं तर अगदी घर पण प्रसन्न वाटतं आणि काहीतरी आपल्या घरामध्ये धार्मिक कार्य असल्यासारखं आपल्याला ते फील पण होतं, घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. आता माझ्याकडे ही रेड कलरची अतिशय सुंदर अशी सॉफ्टमध्ये साडी होती, तर मी म्हटलं आज टिपॉयवरती आपण रेड कलरची ही साडी घालूया. त्यासाठी मी बघत होते कशा प्रकारे ती बसते, ग्रीन कलर लावला तर कसा दिसतोय, अर्धा ग्रीन अर्धा रेड, पण ते मला काही एवढं खास वाटलं नाही, कारण बघा ते मी कॅमेऱ्यामध्ये बघितलं शूट केल्यानंतर तर तो मला असा काळपट कलर वाटत होता, ग्रीन वाटतच नव्हता. तरी पण मी ट्राय करण्याचा प्रयत्न केला, म्हटलं बघू साईडून जरा डिझाईन आली ग्रीन कलरची तर ते टिपॉयला कसं वाटेल, म्हणून मग मी असा अर्धा ग्रीन आणि अर्धा रेड जी साडी होती ती पाठीमागे साईडला टाकली आणि तो जो ग्रीन कलर आहे तो पुढे फ्रंटला घेतला. पण मला काही एवढं ते खास वाटत नव्हतं. बघू तरी आता पुढे तोच कलर ठेवायचा की चेंजेस करायचे, मी ते तुमच्यासोबत शेअर करेनच. बघा ताईनो, घरामध्ये कोणती पूजा असेल ना तर मला डेकोरेशन करायला फार आवडतं. पण आमच्या घरी जागा तेवढी अवेलेबल म्हणावी अशी जास्त नाही आहे, तरी मी तेवढ्यातल्या तेवढ्यात छोटं का होईना असं डेकोरेशन करतच असते. आता आमच्या घरी बघा 12 महिने सगळे सण साजरे केले जातात. दिवाळी, दसरा, घटस्थापना, त्याच्यानंतर हे गणपती बाप्पांची जयंती, त्यानंतर असे जे आमच्या कुलदेवतेचे घट वगैरे असतात तर मग ते देखील साजरे होतात. तर त्यावेळेस देखील मी अशा छानसे डेकोरेशन करत असते. आता बघा मी तुम्हाला इकडे शेअर करते. मग अशी मी तुम्हाला बोलले की तो मला ग्रीन आणि रेड कलर एवढा व्यवस्थित वाटत नव्हता. जो ग्रीन कलर आहे तो उठून दिसत नव्हता, म्हणून मी तो ग्रीन कलर पाठीमागे टाकला आणि पूर्ण तिपोय जो आहे तो लाल कलरनीच मी कवर करून घेतला. तर मला हे छान वाटलं. तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे मी पाठीमागे देखील माळांच्या लटकन असं डिझाईनमध्ये लावून घेतल्या. त्याच्यानंतर आता मी अजून माझ्याकडे ज्या कलरफुल माळा आहेत तर त्या देखील लावणार आहे, तो पुढे शेअर करेनच. पण त्याच्या अगोदर इथे बघा हा छोटासा माझ्याकडे पाट आहे, तो मी माझ्या गणपती बाप्पांच्या साईजचाच घेतलेला होता. तर ती मूर्ती मी तुमच्यासोबत उद्याच्या पूजेमध्ये जेव्हा शेअर करेन तेव्हा तुम्हाला दिसेलच ते माझ्या गणपती बाप्पांची मूर्ती. त्याच्यानंतर या पाटावरती मी अशी डिझाईनचा हा वेल्वेटचा छोटासा पाटावरचा रुमाल देखील टाकला. किती सुंदर वाटतंय ना बघा ताईंनो. आपण जेवढं आपल्या घरामध्ये डेकोरेशन करू, पूजेचं सुशोभीकरण करू, तेवढं सुंदर वाटतं. तर अशा प्रकारे मी आता इकडे तो जो छोटासा पाट होता त्याच्यावरती हा कपडा टाकून ठेवला. आणि आता ही बघा गुलाबी कलरच्या माझ्याकडे छोटे छोटे अशा फुलांच्या आर्टिफिशियल माळा आहेत, तर त्या देखील मी आता बघते ट्राय करून कशा चांगल्या वाटतील, अशा म्हणजे कोणत्या डिझाईनमध्ये लावल्या तर चांगल्या वाटतील. अगोदर मी सरळ सोडून घेतल्या पण त्या काही एवढ्या खास वाटत नव्हत्या. मग म्हटलं चला आपण त्याची अशी वेल तयार करून बघूया डिझाईनमध्ये, तर ती कशी वाटते. तर ती जरा मला दिसायला पण छान वाटली आणि वरून तो जो गॅप आहे तो देखील असा जास्त वाटत होता. कारण बघा उद्या मी तिथे समया लावणार आहे, तर समयांचा देखील काही प्रॉब्लेम त्या फुलांच्या माळांना होता कामा नये, तर त्यानुसारच मला ते डेकोरेशन करायचं होतं. मग मी काय केलं, हे जी आपली छोटी साडीची पिन असते, सेफ्टी पिन, ती आतून व्यवस्थित लावून घेतली आणि अशी त्याला लटकनची डिझाईन करून घेतली. आता श्रीच्या पप्पा इकडे तुम्हाला दिसत आहेत व्हिडिओमध्ये कपडे इस्त्री टाकायला चाललेले आहेत, त्यांचं त्यांचं ते काम चालू आहे, माझं माझं इकडे काम चालू आहे. ते घरी आल्यानंतर मला कामामध्ये अशी हेल्प करतात, पण मी म्हटलं आज ठीक आहे, तुम्ही तुमची बाकीची कामं उरकून घ्या, कारण आम्हाला मार्केटमध्ये देखील सामान आणायला जायचं होतं. म्हणलं मी डेकोरेशन करते एकटी, एवढं जास्त काही नाही आहे डेकोरेशन, नाही तर मग ते मला हेल्प करतातच. तर अशा पद्धतीने बघा आता माझं हे डेकोरेशन इकडे तयार झालेलं आहे. तर मी तुम्हाला त्याचा फायनल लुक ताईंनो इकडे शेअर करते. कसा वाटतोय तुम्हाला हा माझा डेकोरेशन, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ही जी गणेश जयंतीची माझी तयारी आहे त्याचा हा व्हिडिओ तो देखील मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अजून पण पुढे तुमच्यासोबत जी जी काही काही तयारी केली तर तीसुद्धा मी शेअर करणारच आहे. बघा इथे माझं डेकोरेशन फायनल झालेलं आहे. आता उद्याची काही त्या साहित्य वगैरे आहे ते आणायसाठी मी मार्केटमध्ये जाणार आहे, ते देखील तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग
चला. येतच लगेच. बरं असले तर आणूया.
आम्ही खाली उतरतच होतो तेवढ्यात श्री ट्युशनवरून आला, तो पाठीमागे लागला होता यायला.
हळू ये बाबू.
दिदूला आणि श्रावणीला खाऊ हवं होतं म्हणून आम्ही स्वीट होमवाल्याच्या इथे आलो. तर तिकडे त्यांनी खाऊ घेतला, श्रीनी देखील वेफर्स घेतले. तर मग कुठेही जा, एका जागेवर शांत बसतच नाही, उड्या मारायचं काम त्याचं चालूच असतं. म्हटलं त्याला नाडी आतमध्ये घाल, दादा कोंडकेसारखा झालाय. तर हसला आणि नाडी आतमध्ये घातली. तर त्या इकडे त्यांना खाऊ घेऊन दिला आणि त्याला म्हटलं तू जा घरी.
दिला ना आता. ते बघ दीदी चालले, दीदी बरोबर जा.
जातो तू घरी?
अरे मी सामान आणायला चालले, काही फिरायला नाही चालले.
जातोयस का? हा? यायचंय.
त्याच्या मनाचा तो मालक, मनात आला तर म्हटला ठीक आहे जातो मी दीदीबरोबर. मग तो गेला घरी. त्याच्यानंतर आम्ही मार्केटमध्ये सामान आणायला निघालो. तर ही रात्रीची जवळजवळ 8:30 8:45ची वेळ होती. म्हटलं आता दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा लवकर मांडावी लागते, त्यासाठी काही जर सामान होतं थोडंफार ते घ्यायचं होतं, त्याच्यासाठी मी मार्केटमध्ये आले. मोदक बनवायला नारळ वगैरे घ्यायचे होते. आणि दिवसभर काही श्रीचे पप्पा घरी नसतात, त्याच्यामुळे मी काही मार्केटमध्ये एकटी जात नाही. ते जेव्हा घरी येतील तेव्हा आम्ही असे जातो मार्केटमध्ये. मग आता आमच्या इकडे बाजूलाच मार्केट आहे, भाजी मार्केट वगैरे. तर असे साईटून देखील भाजीवाले बरेचसे संध्याकाळी बसलेले असतात छोटे छोटे ठेले मांडून.
तर मी बघा इकडे तुमच्यासोबत ते शेअर करते. दोन्ही साईडला रस्त्याने असं भाजीवाले बसतातच. आणि आता आम्ही मार्केटमध्ये पोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता इकडं मुंबईचं ट्रॅफिक, ते कधीच कोणाला चुकलं नाही. संध्याकाळ असो, दुपार असो, सकाळ असो, ट्रॅफिक हे नेहमी जाम असतंच मुंबईमध्ये. तर आता आम्ही मार्केटमध्ये आलेलो आहोत. आता याला जे दाणाबंदर मार्केट आहे तर ते देखील मी तुमच्याशी इकडे शेअर करते. इकडे आम्ही सगळं जे सामान असतं, ग्रोसरी म्हणा, देवासाठी लागणारं जे सामान आहे, तर सगळं इकडे मिळतं एकाच ठिकाणी या मार्केटला. तर आमचं हे चैतन्य म्हणून दुकान आहे, तिथून आम्ही धूप अगरबत्ती नेहमी घेत असतो.
जाणे काय?
बघा, दाखव.
त्याच्यामध्ये म्हणजे एवढं मोठं पॅकेट आहे का छोटं येतं?
छोटं येतं याच्यामध्ये? छोटं पॅकेट नाही.
हां, ठीक आहे, द्या.
त्यानंतर पुढे मग मी नारळ पण घ्यायचे होते, म्हणून नारळ घेण्यासाठी इथे नारळवाले होते त्यांच्याकडे आले.
पाणीवाला बघ मोठा कोणता आहे तर. हा हा घे ना.
ते आहे ना, बघा हे.
घे.
काय काय बघा.
याच्यात पाणी नाही.
हा घेऊ ना.
हा घे तो.
तर बघा, असा छोटासा व्हिडिओ उद्याच्या गणेश जयंतीच्या पूजेच्या तयारीचा मी तुमच्यासोबत शेअर केला. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. श्री स्वामी समर्थ.